तुका म्हणे ऐसे ऐकोनी वचन, तुका म्हणे ऐसे ऐकोनी वचन.
त्यजोनिया जाना भक्ती करा,
भक्ती
त्यजोनिया जाना भक्ती करा,
करुणिया
संसार करिता मनाते आदोषी,
संसार करिता मनाती दोषी, संसार करिता मनाती दोषी.
विठाला विठाला
विठ्ठल विठ्ठल
पुंडरीक वरदा
हरी विठ्ठल
ज्ञानदेव.
तुकाराम.
तर हे लोकापवाद जनापवाद म्हणजेच लोकप्रवाह आहे. या लोकप्रवाहामध्ये अडकलेली एक गोकुळ गावची अबला स्त्री, तिनं लोक अपवादामध्ये अडकली आणि लोक अपवादामध्ये अडकून गुंतली गेली. तिला समजच नाही गेलं काय करावं. आणि कधी कधी माणसं कन्फ्यूज होते, संशयात जाते. संसारातले कितीतरी माणसं, शेकडो माणसं आहेत कन्फ्यूज होते, काय करावं, हे करावं का ते करावं, हे करावं का ते करावं, आणि हे बी करायचं राहते आणि ते बी करायचं राहते, मध्ये तेच पावते. म्हणून हे करू का ते करू सांगा मी
काय करू?
काय करावं. कन्फ्यूज होणाऱ्या माणसाला गोकुळच्या गोपिकाचा आदर्श घ्यावा असा ती गोकुळची गोपिका आहे. विठाला विठाला.
विठ्ठला विठ्ठला
म्हणून ज्याला उद्धरून जायचंय, ज्याला तरून जायचंय, लौकिकात राहून कधीच परमार्थ करू नये. लौकिक चांगला नाही. लौकिक बरा वाटते का तुम्हाला? नंतर तुकाराम महाराजांनी लौकिकाचा त्याग केला. लौकिका पुरती नोहे माझी सेवा, अनन्य केशवा दास तुझा. मी लोकात अडकलेला नाही भगवान, नको मला लौकिक. गोकुळची गवळण तीच म्हणाल्या, नोहे बरा लौकिक, लौकिक बरा नाही. आणि आजकाल सगळे जर माणसं अडकले असतील आणि गुंतले असतील तर कशामध्ये गुंतलेत? लौकिकात गुंतलेत. लौकिकात प्रत्येकाला लौकिक आवडते, प्रत्येकाला. असा एकही माणूस नाही त्याला लौकिक आवडत नाही, असा एकही माणूस नाही. विठाला.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठल.
लौकिक कुणाला आवडत नाही सांगा? आपल्याला चांगलं म्हणावं असं कुणाला आवडत नाही? असा एकही माणूस नाही की आपल्याला समाजानं वाईट म्हणावं, नाव बोट ठेवावं, असा कोणता माणूस आहे सांगा? ज्याला लोकांना आपल्याला चांगलं म्हणून असं कोणाला वाटतंय सांगा? अरे चांगलं म्हणावं म्हणून तर माणसं केवढे मोठे प्रयत्न करू लागले. ज्याला चांगलं म्हणावं वाटत नाही त्यांना समाजाच्या समोर फ्रंटलाच येत नाही. समाजानं चांगलं म्हणावं, लोकांना चांगलं म्हणावं म्हणून बॅनरबाजी, पोस्टरबाजी, फ्रंटला राहणं, समाजानं चांगलं म्हणावं म्हणून पांढरे झालेले केस काळे करणं, समाजानं चांगलं म्हणावं म्हणून पडलेले दात दुसरे बसवणं, समाजानं चांगलं म्हणावं म्हणून ज्या ज्या काही गोष्टी असताना मेकअप करणं, कशासाठी? समाजानं चांगलं, लौकिक लौकिक हे सगळ्या गोष्टी कशाचं आहे? लौकिकासाठी आहेत बाबा, सगळ्या गोष्टी लौकिकासाठी. पण ही गवळण लौकिकाच्या बाहेर गेलेली होती, कन्फ्युज झालेली गोपिका. तुकोबाराय.